तर नमस्कार मित्रांनो, आज आपली चिकन पार्टी आहे परत एकदा. चिकन पुरी आणि भात. हे बघा, हिचा बड्डे आहे आज. त्या बड्डेची पार्टी आहे. पहिल्यांदा इकडे चूल पेटवून घेऊया. असू दे आहे. तेजा चूल पेटवतोय. हे त्याचा बड्डे आहे आज, बड्डेची पार्टी दिली आहे हिनं. तर चला सुरुवात करूया आपण पार्टीला. पहिल्यांदा आपण भात बनवून घेऊया. इकडं आपण आलाय बघा जय पाटील. आता आपण मसाला लावून घेऊया. दही आहे, हे पहिल्यांदा दही टाकलं. हे घे, चटणी टाकूया. तिखट बनवू काय?
नको.
चिकन मसाला,
दोन एकच सात.
हे काय आहे? मीठ, थोडंसं मीठ टाकूया. हे काय आहे? ही थोडी घरातली चटणी आहे, ती टाकूया. हळद टाकूया, थोडी हळद.
आला ते दादा.
मिक्स करून घेऊया मस्तपैकी. बाय खाणार ना? बस एका जाग्यावर.
बस इथं बस. काय करतीयस? बाय दाव तुझी ते.
बस की इथं.
बोला तिकडे. बाबा.
बसती यार, बसायचं आहे.
नको.
ये बस इथं.
बंद कर.
केलं.
हे आपण जरा असं इथं चिकन फ्राय करणार आहे. यार, खाली पडलं, धुवून घेतो.
आ मम्मी.
एक अंड टाकूया.
अंडा असतो फ्राय. राग काय करतोय तिथे?
आणि तो आहे राजा पैलवान. आणि हे बघा, तेल इथं ठेवलेलं आहे, कोणी लवंडू नये. चला बाय.
हा.
जरासं मक्याचं पीठ टाकूया. हे मक्याचं पीठ आहे. ठेव, टोप ठेव.
बोटा दिस.
कांदा काप, कांदा काप.
कांदा काप. हं?
बंद कर.
केला.
आता आपण चिकन सुकं करून घेऊया. इकडे तेल टाकलंय, अजून जरासं टाकतो. कशाला? कोण जाणार आहे? आम्हाला जाया नाही.
कांदा टाकलेला आहे.
पप्पी घे. नाही, मटण आणतोय, तो हात लावा जा घरला.
आधी काय सिक्स्टी फाय घे तळून.
हे टोपत
हे सिक्स्टी फाय ठेव रे मटण जरा. आणि राजा दे मटण ठेव की जरा. ए
मग तेच काय खाऊन
मटण ठेवा जरा सिक्स्टी फाय लागून. काय घातली
उद्या
कशाला कलर द्यायचा रे? कशाला रे? का
डोळ्यात जरा धूर.
बाई ये बघ हे कसलं झाले बघ. ये इथे इथे
काय झालं या?
तिकडे जा, मागं जा.
वैद्य थांब, वैद्य थांब बाय.
भात का बघ काय झाला.
काय झालं?
पातळ होईल, पाणी का लय टाकलं
सांगे दोघांना तर काढूया ते हे करूया. बघ जा की भात तू पिवळा मी शिजलाय शिजलाय या. पाणी लय आहे शिजलाय.
बघ.
नाही ले का अजून आणि कच्चा आहे.
एवढ्यात. अरे अरे
कृष्णा
इकडे बघ, इकडे चटणी टाकली, इकडे जरा रुचिरा टाकूया बस.
दोन टाकू हे, दोन टाकू काय?
हम्म. लहान पोरं आहेत त्यामुळे जरा थोडं थोडं टाकूया, तिखट जास्त नको.
आम्ही व्हिडिओला लाईक
मसाला टाकलाय. इकडे भात आपला तयार झालायच. इकडे पुऱ्या करतात ते बघा, इकडे पुऱ्या बनवायला चाललंय.
हे टाकू काय मसाला? चिकन मसाला टाकू काय?
टाकी
टाकला.
सुकं करून घेऊया पहिल्यांदा, वय नंतर डायरेक्ट ओलं केलं की जेवाय बसला. कचरा पण पूर्ण सगळा जाळून टाकतोय बघा, काय घाण करायची नाही. इकडं खोबरं, मिरची आणि काय कांदा आहे भाजलेला, ते थोडं टाकून घेऊया. लाईट नाही त्यामुळं ह्याच्यावर वाटलाय, कशा वाटलाय खलबत्ता. हे कांदा राहिला इकडे, मिक्स केलेलं नाही.
पाणी पाणी.
तू काले पाणी घ्यायला आधी त्याला जरा भाजू दे बास की. सुक्याला ओल्याला पाहिजे. इकडं आपल्या पुऱ्या बनवायला चाललंय. हा मास्टर शेफ आदी आणि सुदेश शेके, एक तळायला एक लाटायला आहे. भाजू दे नाही तर कच्च्या खाचीन का लागायची हागून.
कच्च्या कशाने कसं फुगते बघ.
फुगल हे पण भाज चांगली. एवढ्या मोठ्या मोठ्या काय करता या
म्हणजे कमी टाइम लागणार
बारक्या कर की जरा आल्या का. हे कशाला ठेवलं इकडं?
ते देवाला चुलीला ठेवते, तुला माहित नाही काय?
कर हे काढू नको, कच्च्या काढू नको, जरा भाजू दे. इस्तू लाव, इस्तू लाव. सकाळी का धराय पाहिजे तांब्या. तेल का अजून तापलेलं नाही बरोबर नी.
काय ते नाही आपल्याला
हात घालून
हा जरा दाब असं खाली,
दाबले त्याचे ते
ते सांगते त्याला दाब.
बारक्या कर की जरा बारक्या.
ए जे गोळ कराय बस आता, बारकं गोळ कर ह्याच्या.
करतो मोठे.
बस तू इथे सुट्टी द्यायची नाही. चालते, खाणार आपणच आहे.
जय पाटील आले आता गोळ्या करायला, इथं गोळ्या करून देतोय. कर बस.
बारीक कर म्हणतेस काय? चालतंय.
हा घे, हा घे अजून जरासं. हा बस, गोल कर, दाबून कर.
पाणीपुरी केलेली आहे बघा. <laughs>
झालं, ए लांब ठेवला.
टाक.
पुऱ्या कशा मस्तपैकी फुगत्यात बघा, खतरनाक अशा. दणकायचं आज खतरनाक मध्ये पार्टी आहे. जय पाटील हसतोय.
चिकन सिक्स्टी फाय बघू शकता तुम्ही, तेजा शेळके आणि इकडे सुद्या शेळके बनवतोय. कुरकुरीत झालंय, एक नंबर असं झालंय.
कुठं?
जय आलाय आज पार्टीला.
खाणार तो?
काय अभि? ते वाक्यात? ते अभिजितला देऊ.
तर पार्टी आपली झालेली आहे आता सुरू, जेवायला सुरुवात केली.
बाहेर जाय.
आले का पाय तुझं?
पुऱ्या आहेत, भात आहे, सिक्स्टी फाय आहे, कांदा आहे,
रस्सा येतोय.
बास.
रस्सा इकडे वाढतोय सुद्या,
काय मर्दा बास.
भात तिकडे मस्त पैकी. आता खाऊया, चला या जेवायला.
पाणी पी की, पाणी घे. हे ह्याच्यात पाणी वततेस की.